Vita शहरात स्वतःचं घर घ्यायचं आहे, स्वतःचा व्यवसाय करायचा आहे, मग विचार कसला करताय? Vita karad हायवेलगत विवेकानंद नगर बसस्टॉपसमोर साकारते विट्यातील सर्वात मोठे शॉपिंग कॉम्प्लेक्स, ज्यामध्ये असतील 45 शॉप्स, 15 ऑफिसेस आणि तब्बल 42 फ्लॅट्स, तेही स्वतंत्र पार्किंगसह. मुंबई पुण्यासारखे जीवन जगताना आपण अनुभवाल वॉकिंग ट्रॅक, मंदिर, गार्डन, जिम, स्विमिंग पूल, 24 तास सतर्क सिक्युरिटी, CCTV कॅमेरे, बेसमेंट पार्किंग व अन्य बऱ्याच सोयीसुविधा. चला तर मग आजच आपले बुकिंग निश्चित करा. आमचा पत्ता डायमंड आर्केड, karad रोड, Vita. संपर्क राजू पाटील किर्दत 9322268103 व हनुमंत किर्दत 930 983 9477. नमस्कार, Primenews मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आगामी विधानसभा निवडणुकीसाठी घाटमाथ्यावर राष्ट्रवादीची मजबूत बांधणी केलेल्या युवा नेते ॲडव्होकेट वैभव पाटील यांना जोरदार पाठिंबा मिळत आहे. गोरेवाडी येथील आरोग्य शिबिर व पोशेवाडी येथील वादग्रस्त प्रश्न सोडवल्यामुळे घाटमाथ्यावर वैभव पाटील यांची मोठी चर्चा होत आहे. पोशेवाडी येथील शेकडो नागरिकांना वन विभागाच्या नोटिसा आल्याने ते ग्रामस्थ प्रचंड चिंतेत होते. पण ॲडव्होकेट वैभव पाटील यांनी स्वतः जातीने पोशेवाडीला भेट देऊन त्या ग्रामस्थांना धीर देत वन अधिकाऱ्यांना फोन लावून वस्तुस्थिती सांगितली, तेव्हा वन अधिकाऱ्यांनीही एकाही घराला हात लावणार नसल्याचे सांगितल्याने पोशेवाडीमध्ये 1970 पासून राहणाऱ्या त्या नागरिकांनी सुटकेचा श्वास घेतला. वैभव पाटील यांनी गावात येऊन भेट घेतली व छोट्याखानी बैठकीत त्या नागरिकांचा प्रश्न सोडवल्याने त्या नागरिकांनी ॲडव्होकेट वैभव पाटील यांचे मनापासून आभार मानले. तर गोरेवाडी गावातील श्री गवळणी यात्रेनिमित्त वैभव पाटील यांच्या सहकार्याने महाआरोग्य शिबिर भरवून तिथे अनेक नागरिकांची आरोग्य तपासणी केली. वृद्ध, निराधार, गरीब नागरिकांची मोफत आरोग्य तपासणी केल्याने गोरेवाडी गावाने त्यांचे मनापासून आभार मानले. ग्रामीण भागातील नागरिक हे आरोग्याकडे म्हणावे तेवढे लक्ष देत नाहीत. यासाठी गावातील तरुणांनी युवा नेते ॲडव्होकेट वैभव पाटील यांच्या सहकार्याने हे शिबिर घेतले. या शिबिराचा अनेकांनी लाभ घेतला. जिल्हाभर धावत या व्यक्तिमत्वाने राष्ट्रवादीची अतिशय मजबूत बांधणी केली आहे. त्याचा फायदा त्यांना येणाऱ्या निवडणुकीला नक्की होणार आहे. घाटमाथ्यावर त्यांनी सर्वसामान्यांच्या कामाकडे लक्ष दिले आहे. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी त्यांना मजबूत पाठिंबा दिला असून यावेळी मैदान मारायचेच या तयारीने त्यांनी कामाला सुरुवात केली आहे. त्यामुळे घाटमाथ्यावरील गोरेवाडी गावासाठी ते आरोग्यदूत म्हणून धावत आल्याने मोठी चर्चा होत असून मतदारसंघातून मिळणाऱ्या उत्स्फूर्त पाठिंब्याच्या जोरावर विधानसभेसाठी अतिशय दांडगे आव्हान निर्माण केले आहे. Abhijit Shinde, Prime News, Vita.
विविध उपक्रमांच्या माध्यमातून गावातील सर्वच जण एकत्रित येऊन गावामध्ये असं काय वेगळं आपण करू शकतो का, एक सामाजिक बांधिलकीतून आपण काही कार्यक्रम घेऊ शकतो का, अशा भावनेतून दरवर्षी तुम्ही असेल तर त्याची सुद्धा व्यवस्था इथं आपण या निमित्तानं करतोय. आपले काय life care multi speciality hospital Tasgaon यांच्या वतीनं ह्या शिबिरामध्ये जे शिबिरार्थींना काही जर व्याधी किंवा विकार असतील तर पुढच्या औषध उपचारासाठी अगदी काही योजनेतून मोफतपर्यंत जाण्यापर्यंत आपण त्या लोकांना इथं मदत करणार आहे. तर नुसतं शिबिर घेऊन आपण नाही थांबत, तर शिबिर गांभीर्यानं सगळ्या गोष्टी त्यांच्या निदर्शनास येतील. कारण की ग्रामीण भागात असेल किंबहुना सगळीकडेच असेल, त्यातल्या त्यात महिला माता भगिनीच्या बाबतीत असतं की स्वतःच्या तब्येतीकडं थोडंसं दुर्लक्ष.